Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
जय शिवराय. माझं नाव किरण बांगर. मी जुन्नर तालुक्यातील बेल्हे ह्या गावातून सायकल यात्रा प्रयागराज कुंभमेळ्यासाठी करत आहे. तर तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे या सायकलने मी कुंभमेळ्यासाठी निघालो आहे आणि मी आता बुलढाणा जिल्ह्यात आहे. सायकलने यात्रा करण्याचा उद्देश हाच होता की आजकाल इन्व्हायरमेंटमध्ये असं झालं आहे की कोणतंही क्षुल्लक कारण असेल की लगेच गाडी काढतात थोड्या थोड्या कारणांसाठी. आजकाल सायकल ही कोण वापरतच नाही आहे. सायकल ही फक्त शाळकरी मुलांकडेच तुम्हाला पाहण्यास भेटते किंवा जुने वयोवृद्ध माणसं असतील त्यांच्याकडे सायकल असते. तर आजकाल सायकल ही नाहीशी झालेली आहे आणि माझा हाच एक उद्देश होता की सायकलिंग ही केली पाहिजे, जेणेकरून आपला स्वास्थ्य एकदम मस्त राहील आणि हेल्दी राहील. चांगली गोष्ट आहे सायकलिंग करणं, कारण की तुम्हाला त्या गोष्टीतून खूप फायदा असतो शारीरिकदृष्ट्या जर बघितलं गेलं तर. तर हाच माझा उद्देश आहे, त्यामुळे मी ही सायकलवारी करत आहे.